नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
श्रीरामपूर शहरातील एका शाळेच्या मुख्याध्यापिकेला पंचेचाळीस हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत विभागाने रंगेहात आज बुधवारी दुपारी चार वाजेच्या सुमारास पकडले. सुभद्राबाई गायकवाड शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता नंदलाल पवार, वय वर्ष त्रेपन्न, यांनी तक्रारदाराला वेतन श्रेणीच्या फरकाचे एक लाख त्रेसष्ट हजार माझ्याच प्रयत्नाने मंजूर झाले असं म्हणत त्या बदल्यात पन्नास हजार रुपयांची मागणी करून तडजोडी अंती पंचेचाळीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना शंकरराव गायकवाड एज्युकेशन संस्था श्रीरामपूर संचालित सुभद्रा मुलींचे वसतिगृह श्रीरामपूर येथे आज लाचलुचपत विभागाच्या पथकाने रंगेहात पकडलाय. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. पुढील कारवाई सुरू असून सदरची कारवाई लाचलुचपत विभागाचे डीवायएसपी प्रवीण लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली लाचलुचपत विभाग अहमदनगर यांनी केलंय. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र आसने, श्रीरामपूर, अहमदनगर.